पहाटेचे 5:30 होत आहेत आणि आम्ही निघालो आहोत मॉर्निंग वॉकला.
काय सुंदर हवा आहे. आतमध्ये गरम होत होतं आणि आज झाडं डोलतायत सगळी. मस्त ना?
5 वाजता उठले, बाहेर पडायला 5:30 झाले. बरोबर जर का 5 वाजता घर सोडायचं असेल वॉकसाठी तर 4:30लाच उठावं लागतं आणि आता लेट झालं आहे. मग पहिल्यांदा असं ठरवलं की आता भाकरी आज स्किप करू, ओन्ली चपाती करू, कारण चपाती, भाजी आणि ब्रेकफास्ट हे सगळं करता करता 7:30 कधी होतात हे कळतच नाही. आज ब्रेकफास्टमध्ये मी बनवणार होते उपमा, जो बऱ्याच दिवसापासून बनला नव्हता. आणि भाजीमध्ये ही भाजी जी बेसन लावून केलेली शिमला असते सुकी, ती आम्हाला खूप आवडते तिघांनाही, तर ती करायची होती. शिमला होती शिल्लक. तर झालं असं मैत्रिणींनो की भाकरी स्किप करूनसुद्धा माझं 7:30पर्यंत आवरलंच नाही. कारण आज काय केलं मी, म्हटलं रोज रोज आपण बिना आंघोळीचाच सगळा स्वयंपाक करतो, पण आज पहिल्यांदा आंघोळ करायची आणि मग स्वयंपाक करायचा. आज आहे बुधवार आणि बुधवारी हल्ली संध्याकाळी 6:30 वाजता माझ्या प्रीतीचा फाउंडेशनचा क्लास असतो. तर आज मला गाडी लागणार होती, म्हणजेच टू व्हीलर. मग सगळं आवरून मला आहोंना सोडायलाही जायचं होतं. मी हा अशा पद्धतीनं उपमा बनवते. यापूर्वीही मी हे व्लॉगमध्ये दाखवलं आहे की जो काही आपण कांदा, टोमॅटो, मिरची सगळं भाजून घेतो ना तेलात, त्यामध्ये मी भाजलेला रवा पहिल्यांदा ॲड करते आणि मग लागेल तसं वरून त्यामध्ये गरम पाणी ॲड करते. असा सुद्धा उपमा छान होतो. मेन म्हणजे चुकत नाही, म्हणजे पाणी कमी जास्त होत नाही. आपण आपल्या अंदाजाप्रमाणे हवं तसं पाणी ॲड करू शकतो आणि छान रवा फुलतोसुद्धा. पण तुम्हाला माहिती आहे का, ह्या स्टीलच्या कढाईपेक्षा लोखंडी कढाईमध्ये छान बनतो उपमा. पण जेव्हा लोखंडी कढाईमध्ये उपमा करते ना मी, टोमॅटो नाही घालत. जरी घातलं तर पटकन काढून घ्यावं लागतं मग तो उपमा, त्यामध्ये नाही ठेवू शकत.
अरे हो ना, आलो की. बॉटल घेतोय हा पाण्याची. प्रीती चल, तुझ्यामुळे सकाळी सकाळी ओरडा खायला लागतोय मला पप्पांचा.
मला वाटतं मी तुमचं थोड्या वेळात खाणार आहे आता.
<laughs> चल चल, बस चुकेल दोघांची पण. चल पटकन. मला येऊन आणि 4 चपात्या करायच्या आहेत यार. इतकं लवकर उठून जरा थोडासा वेळ द्यावा म्हटलं स्वतःला, तर हे असं आहे गडबड सगळी. चल.
मला जेव्हा टू व्हीलर दिवसभर हवी असते तेव्हा हे असं सोडायला जावं लागतं.
आली आता मी परत आणि बघा बरोबर 4 चपात्या बाकी होत्या, त्याही करून घेतल्या आणि निवांत बसून ब्रेकफास्ट केला.
आता वाजतायत दुपारचे 3:15, ॲक्च्युली 3:30ला 5 मिनटं कमी आहेत. प्रितीश आलाय आत्ताच आणि मी ना इथं का उभे माहिती आहे, तर इकडचा उजेड आणि इकडचा उजेड असं छान इथं फ्रेम दिसते आणि माझ्या चेहऱ्यावरचे पिंपल्स दिसत नाहीत. <laughs> म्हणजे ना हे कपाळावरचे पुढे येऊ थोडंसं मग दिसतील बघा. हा हे बघा, <laughs> तर इथून असं छान दिसतेय ना फ्रेम म्हणून. तर ना मला ना खूप सारी कामं करायची आहेत आणि आता सुरुवात करते मी जस्ट. मी जे काही 8-10 दिवसांपूर्वी खत आणून ठेवलं आहे ना, ते खत अजून मी घातलेलं नाही आहे. तुमच्यासोबत मी ते शेअर पण नाही केलं, म्हणजे दाखवलं नाही की एक्झॅक्टली कोणतं खत त्यांनी दिलं आहे, कोणतं औषध बनवून दिलं आहे. तर चला पहिलं मी गार्डनिंगचं थोडं काम करून घेते.
मी माझ्या इंडोअर प्लांटसाठी जे खत वापरते ते आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि नुकतंच नर्सरीमधून मी एक वेगळं खतसुद्धा आणलं आहे, ज्याची मलाही क्युरिओसिटी आहे की खरंच ते प्लांट ग्रीन ठेवणार आहे का, आणि ते दिसायलाही अगदी वेगळं आहे. दाखवते मी तुम्हाला पुढे. हे जे व्हाईट कलरचं जे लिक्विड आहे, जे मी आत्ता या स्प्रे बॉटलमध्ये ओततीये, हे खास व्हाईट कलरचा चिकट जो काही रोग पडलेला असतो रोपांवरती त्याच्यासाठी त्यांनी बनवून दिलेलं आहे, जे 60 रुपयेचं आहे. आणि हे बघा, हे काही असं दिसतंय हे खत. अगदी नर्सरीमध्ये जशी हिरवीगार रोपं असतात ना, तशी रोपं राहणार या खतांनी, असं त्या काकांनी सांगितलं आहे. तुमच्यापैकी जर का कोणी हे असं खत यापूर्वी वापरलं असेल तर तुमच्या रोपांसाठी तर नक्की सांगा. हे गार्डन बूस्टर पूर्वीचंच आहे माझ्याकडे आणि प्लांट गार्ड, हे प्लांट गार्ड तितकंसं मला इफेक्टिव्ह नाही वाटलं. आता बघूया हे काकांनी जे काही व्हाईट कलरचं बनवून दिले ना नर्सरीमध्ये, ते कितपत इफेक्टिव्ह असणार आहे आणि त्याचा रिझल्टही मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. पण ते काका काय बोलले की रोपांना तुम्ही जर का व्हाईट कलरचा तो रोग खूप चिकट असा लागलेला असेल ना, तर त्याला स्प्रेनी पहिल्यांदा बाथरूममध्ये घेऊन धुवून घ्या स्वच्छ आणि मग त्याला औषध मारा. पण मी तसं करणार नाही आहे, कारण मी इथेच स्प्रे मारणार आहे पाण्याचा आणि ते औषधसुद्धा, कारण मला बघायचं आहे की ते बनवून दिलेलं औषध कितपत काम करणार आहे त्या रोगावरती. माझ्याकडे फुलांची रोपं नाही आहेत, पण जे काही मी प्लांट्स आणलेत ना, ते असा विचार करून आणलेत की ते लो मेंटेनन्स असावे आणि इनडोअर आणि आउटडोअर दोन्हीकडे चालावे, म्हणजे दोन्हीकडे मी त्याला ठेवू शकेन अशी मी रोपं आणली आहेत. फुलांची ना सीझनल असतात आणि मला ना समहाऊ असं वाटतं की मला ती सांभाळता येत नाहीत. फक्त चिनी गुलाब माझ्याकडे आहे, तर तोसुद्धा व्यवस्थित वाढलेला नाही आहे. कदाचित मी केअर कमी घेत असावी. आता मी काय करणार, सुरुवातीला सगळ्या रोपांवरती हे कीटकनाशक मारून घेणार आणि हे प्रभावी वाटतंय मला, कारण वास येत होता त्याचा. खूप दिवसांपासून रोपांमधली मातीसुद्धा हलवलेली नव्हती, तर आज पहिल्यांदा माती हलवायची, त्यावरती गार्डन बूस्टर टाकायचं आणि जे काही ते नवीन प्रकारचं मी खत आणलं आहे ना, तर ते त्यावरती टाकायचं आणि मग पाण्याचा आणि औषधांचा स्प्रे करायचा. हे असं आजचं माझं गार्डनिंग असणार आहे. खरं तर मी तयार झाले होते आणि तयार होऊन गार्डनिंग का करते असाही काही जणींना प्रश्न पडला असेल. तर मला बाहेर जायचं होतं, मला ना काही गोष्टी घ्यायच्या आहेत. येणाऱ्या फ्रायडेला माझ्याकडे किटी पार्टी असणार आहे आणि त्याचसाठी मला मैत्रिणींसाठी काही गिफ्ट्स घ्यायचे होते, ते घेण्यासाठी मला <laughs> जायचं होतं. पण अचानक माझा प्लॅन चेंज झाला आणि गार्डनिंग करायचं हे ठरवलं, कारण हे खूपच पेंडिंग होतं, खूप प्रोकास्टिनेशन झालं होतं याच्या बाबतीत, म्हणून मी प्लॅन कॅन्सल केला. तर हे जे रोप आहे ना ज्याच्यावरती मी स्प्रे करते, तर हे ना कधीही न मरणारं रोप आहे, माहिती आहे तुम्हाला, कारण हे कसंही वाढवा तुम्ही, कसंही, तर ते येतंच, मरत नाही हे रोप इझिली. आणि हे मला अगदी छोटंसं मला कल्पनाने दिलं होतं समोरच्या, आणि किती छान आलं आहे बघा ते. लहान असताना कोणी कोणी रोपं लावली होती फुलांची, वेगवेगळ्या प्रकारची, आणि स्वतःचं असं छोटंसं गार्डन केलं होतं. मला नक्की कॉमेंट करून सांगा, कारण मी केलं होतं. शेतामध्ये एका साईडला थोडीशी जागा पकडून तिथे ना मी वेगवेगळ्या फुलांची, वेलींची झाडं लावली होती. आणि विशेष म्हणजे केळीची रोपं, केळीची खुटं बोलतात गावाला, तर ती खुटं ना मी बांधावरती अशी मैत्रिणीची बघून तिच्याकडून आणून इतकी सारी लावली होती आणि ती पुढं जाऊन एवढी घनदाट आली ना की माझी आजी सगळ्यांना सांगायची की कोणाला काही लावायचं असेल ना तर शुभांगीला घेऊन जा, तिचा ना हातगुण खूप चांगला आहे, तिच्या हातनं लावलं ना की पेरलं ना की खूप चांगलं येतं. कारण ती केळी इतकी वर्ष आम्ही खाल्ली आणि एवढी दाट आली होती, काय सांगू मी तुम्हाला. हे पायनॅपलच्या शेपचं दिसणारं रोप किती छान आहे बघा. आणि इकडे हा काय बोलतात त्याला, टोळ मरून पडलाय. याचाच अर्थ मी जे काही मेडिसिन आणलं आहे ना ते चांगलंच इफेक्टिव्ह आहे बरं का. हे जे इंडोर प्लांट आहे हे अतिशय आवडतं मला. आणि या रोपाचं नाव माहिती नाही, ज्याच्याबद्दल प्रीती विचारत होती कालच्या व्हिडिओमध्ये, पण डिअर मला खरंच त्याचं नाव नाही माहिती. फक्त हे लो मेंटेनन्सवाले आहेत म्हणून मी आवडीनं सगळी ती आणली आहेत. आणि कॉर्नरचं जे दिसतंय ते तर आर्टिफिशियल आहे, तुम्हाला माहितीच आहे. आज त्यालाही धुवायचं आहे मला. सगळ्या रोपांना खत घालून झाल्यानंतर आता लास्ट राऊंड पाणी घालण्याचा. आणि आता बघा ही अजून रोपं छान तरतरीत येणार. ओन्ली माती हलवून खत जरी ॲड केलं ना तरी रोपं छान राहतात, पण अधूनमधून हे कीटकनाशक मारावं लागतं, कारण चिकट असा रोग पडायला सुरुवात होते आणि रोपं आत बाहेर करणंसुद्धा गरजेचं आहे. मी इंडोर प्लांट शक्यतो बाहेर नाही घेत, नाही हलवत, कारण माझ्याकडे येणारा सनलाईट इनडायरेक्ट असा भरपूर आहे आणि तोच या इंडोर प्लांटसाठी गरजेचा असतो. आतमध्ये ठेवलेले सगळे प्लांट्स प्रितिशने मला गॅलरीत आणून दिली आणि आता याची सुरू झाली झोपायची तयारी. हल्ली रोज दुपारचं हे शेड्यूल असतं. आता हे रोप आहे, हे जेट स्प्रेने अगदी प्रेशरने स्वच्छ होतं आणि पटकन होतं. तर हे असंच करते मी, याला आजच्या दिवस इथेच नितळत ठेवायचं आणि उद्या दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे याला बाहेर नेऊन ठेवून द्यायचं. झाली कामं. एवढ्याच कामांनी मी आता कंटाळले, कारण पुन्हा प्रितिशला सोडायला जायचं आहे क्लासला, संध्याकाळचा स्वयंपाक आहे आणि ना मला वाचायचा मूड झाला आहे, म्हणजे पुस्तकं वाचत बसायची आहेत मला. मी रोज कितीही गडबड असली ना तर अगदी थोडासा वेळ म्हणजे 15-20 मिनटं तरी काढतेच, जेणेकरून आपली सवय तुटायला नको. त्या अगोदर इकडं जरा स्वतःकडे बघून छान आवरून घेतलं, बरं वाटतं जरा.
आणि सध्या मी कोणतं पुस्तक वाचतीये माहिती आहे? महाराष्ट्र साहित्य परिषदेचा पुरस्कार प्राप्त सवयी घडवतात आणि बिघडवतात, how to create good habits and break bad habits. सवयीमागील शास्त्रीय कारण आणि सवय बदलण्याचे हुकमी उपाय काय आहेत, हे पुस्तक लिहिले प्रसाद ढापरे यांनी. आणि यामधलेच काही छान छान विचार मी कम्युनिटीवरती पोस्ट करत असते, जेणेकरून माझं जे काही वाचन आहे, माझ्या वाचनात आलेल्या चांगल्या गोष्टी तुमच्यापर्यंतही पोचायला हव्या, एवढाच हेतू आहे माझा. आणि मी स्वतःही मोटिवेट होते. खरंच वाचन करायलाच हवं आणि स्वतःमध्ये जर का काही चांगले बदल करायचे असतील, आपली लाईफ अजून बेटर करायची असेल तर नक्कीच वाचायला हवी पुस्तकं. खूप काही सवयी असतात आपल्याला, त्यामधल्या आपल्यालाही माहिती असतं की काही सवयी आपल्याला चांगल्या नाही आहेत आणि त्या आपल्याला बदलायच्या आहेत, पण आपण बदलू शकत नसतो. तर या पुस्तकामध्ये तेच दिले लेखकांनी की का लागतात सवयी किंवा कशा लागतात, त्याच्या पाठीमागं काय सायकॉलॉजी असते आणि त्या बदलायच्या कशा आणि त्याच्यासाठी काय जाणून बुजून प्रयत्न करायचा. चला, पुस्तक वाचून झालेलं आहे, बऱ्यापैकी वेळ वाचला मी. आता संध्याकाळ व्हायला लागली आणि आज ना फुल स्वयंपाक मी करणार नव्हते. खूप दिवस झालं खिचडी बनलेलीच नाही आहे घरात. म्हटलं नाही आज खिचडीच बनवायची, शॉर्टकट मारायचा. पण त्यामध्येही आपण स्त्रिया विचार करतोच ना की खूप साऱ्या भाज्या ॲड करायच्या, डाळी ॲड करायच्या, म्हणजे हाय प्रोटीन होईल तीच खिचडी. तर मी इथे मूग डाळ आणि मसूर डाळ तांदळामध्ये मिक्स करून स्वच्छ हे 2-3 वेळा धुवून भिजत ठेवणार आहे. तांदूळ भिजत ठेवला, चहा बनवला, मस्त चहा पिले मी. आणि त्यानंतर आजच रिप्लेसची ऑर्डर रिसीव्ह झाली आहे. म्हणजे जो काही मी काचेचा बाऊल मागवला होता, मिक्सिंग बाऊल, तर तो रिसीव्ह झाला आहे पुन्हा. तर एकदा मी ओपन करून पाहिला, पण मी विसरले की यार आपल्याला दाखवायचाही होता की कसा रिसीव्ह झाला आहे. तर हे बघा, अगदी यावेळेला छान रिसीव्ह झालेला आहे. आणि आता काय माहिती हा किती दिवस टिकणार आहे, पण नाही नाही मी टिकवणार आहे बरं का. यानंतर आता आम्ही निघालो आहोत ट्युशनसाठी.
कृष्ण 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 हरे हरे.
आज गार्डनिंगचं काम झालं, इतकं छान वाटलं ना. आणि प्लांट्समध्ये, मातीमध्ये काम केल्यानंतर मनाला एक वेगळीच ऊर्जा मिळत असते, छान वाटत असतं. आणि तसंही प्लांट्स आपल्या आयुष्यामध्ये दोन महत्त्वाच्या गोष्टी देत असतात, एकतर ऑक्सिजन आणि एकतर एनर्जी. म्हणजेच प्लांट्सपासून मिळणारे जे काही आपण पदार्थ खात असतो ते आपल्या शरीरामध्ये एनर्जी निर्माण करण्यासाठी म्हणजेच ऊर्जा निर्माण करण्यासाठी मदत करत असतात. आणि ऑक्सिजन तर आपल्या आयुष्याचा अविभाज्य भाग आहे, त्याच्याशिवाय तर आपण जगूच शकणार नाही. आले मी प्रितिशला सोडून आले आणि त्यानंतर खिचडी बनवली. तोपर्यंत आहोंची यायची वेळ झाली आणि आहोंना घ्यायला जायचं होतं मला, पण त्याला सोडायला गेले तर इतका वेळ झाला की तोपर्यंत बिचाऱ्या आहोंना चालतच यावं लागलं.
प्लांट्सबद्दलचं एक मिथ मला तुम्हाला इथे सांगायचं आहे. बऱ्याच जणींचं असं म्हणणं असतं, Indoor Plants जर का वाढवले तर काही बग्स म्हणजे कीटकं येतात त्या रोपांसोबत किंवा मच्छर होतात, तर असं काही नसतं. हे प्लांट्स कोणतेही बग्स घरात आणत नाहीत, हा खरंच एक मिथ आहे. आणि थोडेसे एफर्ट्स घेतले तर प्रत्येकजण आपले प्लांट्स अगदी छान प्रकारे ग्रो करू शकतो. थोड्याशा काळजीची म्हणजे थोडीशी केअर घेण्याची गरज असते, बस एवढंच. माझ्याकडे असणाऱ्या इंडोर प्लांट्समधील काही प्लांटची नावं मला माहिती आहेत, जसं की झिझी plant, snake plant, rubber plant, spider plant, ॲलोवेराचं एक आहे, जाडे आणायचं होतं पण नाही आणलं मी अजून, आणायचं आहे मला लवकरच. तर असे काही हे प्लांट्स आहेत ना, हे अगदी लो मेंटेनन्सचे प्लांट आहेत. तुम्हाला जर का सुरुवात करायची असेल गार्डनिंगची तर या प्लांट्सपासून तुम्ही नक्कीच करू शकता.
एक वाटी भात खायचा चालू आहे.
एक वाटी तांदळाचा भात.
मग एकच वाटी भात आहे. एक वाटी तांदूळ घेतलं मी आणि त्यामध्ये मी खूप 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 साऱ्या भाज्या ऍड केल्या आणि त्या शिजवल्या, झाला एक वाटी.
शिजल्यानंतर एक वाटी.
हे बघ मॅडम काय बोलले, त्यामध्ये काय लिहिले, एक वाटी भात.
एक वाटी शिजलेला भात.
असं शिजलेलं नाही लिहिलेलं आहे त्यांनी.
भात म्हणले, तांदूळ म्हणलेले नाही त्यांनी.
पण आता मी चपाती खाणार नाही तर मग मी इतका भात खाऊ शकते ना. हे बघा एवढाच आहे.
तर असा होता आजचा दिवस. चला याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडेच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर प्लीज चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. लवकरच भेटेन, बाय.